जय हो महाराष्ट्र. काल विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि देशात एकच चर्चा सुरू झाली की महाराष्ट्रात महायुती आणि भारतीय जनता पक्षाची सुनामी, सुप्त लाट कशी आली? ती लाट आली, मतदारांनी ती लाट निर्माण केली की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या टीमनं काही वेगळं गौडबंगाल केलं आहे. त्या अनुषंगानं आज दिवसभर देशभरातील विविध भाषांमधील सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवर एकच चर्चा सुरू होती, ती ही की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या एकूणच सगळ्या यंत्रणेनं हरियाणा पॅटर्न महाराष्ट्रात राबविला आणि विजय संपादन केला. तो पॅटर्न त्यांनी झारखंडमध्ये का अवलंबिला नाही याबद्दलही तर्कवितर्क आणि तार्किक मांडणी त्याची केली जात होती. आज संध्याकाळी म्हणजे शरद पवार की ज्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं या निवडणुकीत अपयश ज्यांच्या पदरी पडलं, त्यांनी कराडमध्ये उद्या यशवंतराव चव्हाण यांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्तानं ते आज कराडमध्ये दाखल झाले आणि कराडमध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भात आपली मतं व्यक्त केली. शरद पवारांनी महाराष्ट्रातल्या निकालाबद्दल अत्यंत सावध आणि अत्यंत चतुराईची भूमिका घेतल्याचं दिसतं. ते कुठंही ई व्ही एम मशीन किंवा गैरप्रकार याच याबद्दल एक शब्दही बोलल्याचं त्यांच्या पत्रकार परिषदेत दिसत नव्हतं. की आज सकाळीच शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी ज्या आक्रमक पद्धतीनं महाराष्ट्रातल्या निवडणूक निकालाचं विश्लेषण केलं आणि त्यांच्या भावना व्यक्त केल्या, त्या पाहता शरद पवार काहीतरी बोलतील आणि राऊत यांच्या समर्थनार्थ त्यांचं बोलणं असेल अशा प्रकारची अपेक्षा अनेकांना होती. प्रत्यक्षात मात्र शरद पवार यांनी खिलाडू वृत्तीनं हा पराभव तर स्वीकारलाच स्वीकारला, परंतु आपल्या राजकीय वा वाटचालीची नव्यानं बांध बांधणी आणि मांडणी ते कशा पद्धतीनं करतायत हे अत्यंत उत्साहानं त्यांनी पत्रकाराला सांगितलं. शेवटी मुद्दा परत तोच येतो की ई व्ही एम मशीन आणि त्याची विश्वासार्हता हा मुद्दा प्रत्येकजण राजकारणात जर आपल्या सोयीनं वापरणार असेल तर त्या मुद्द्याचं जनतेनं, प्रशासनानं आणि एकूणच निवडणुकीशी संबंधित सर्व घटकांना काय करायचं याविषयी आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. यश मिळालं तर ई व्ही एम मशीन मशीनबद्दल कुणीही चकार शब्द बोलत नाही, परंतु महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात विश्लेषण करताना मात्र अनेकांनी असं विश्लेषण केलं की हे हरियाणा मॉडेल मोदी, शहा आणि भारतीय जनता पक्षानं देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीनं अवलंबिलं आणि यश संपादन केलं. काय आहे हे हरियाणा मॉडेल? तिथं काय बनवाबनवी आहे की बाबा दिलेलं मत वेगळीकडंच जातं अशा प्रकारची काही यंत्रणा आहे? तसंही कुणी स्पष्ट सांगत नाही, फक्त चर्चा होते. खरं तर ई व्ही एम मशीन असो अथवा कुठलाही आरोप असो, हा पुराव्यानिशी केला आणि न्यायव्यवस्थेपुढं आपण तो मांडला तर त्या त्याला दिशा मिळू शकते, हा आपल्या सर्वांचाच अनुभव आहे. परंतु निवडणुकीनंतर असे आरोप होत राहतात हे जरी गृहीत धरलं तरी हरियाणा मॉडेल आणि महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीचे निकाल या संदर्भात महाराष्ट्रातल्या जनतेनं, राजकीय पक्षानं अत्यंत गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. हे खरंच आहे की वीस पंचवीस दिवसापूर्वी महाराष्ट्रात महायुतीच्या विरोधात वातावरण दिसत होतं. मग राजकीय विश्लेषक असोत, सर्वे सर्वेक्षक असोत किंवा जे जे निरीक्षण करणारे आहेत ते असोत, त्यांचं देखील मत हे त्या पद्धतीचं होतं आणि त्या त्याला पूरक अशा गोष्टी या महाराष्ट्रात घडत होत्या आणि त्यामुळं या निवडणुकीत एक अटीतटीची लढत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये होईल अशा प्रकारची भावना प्रत्येकाला होती. प्रत्यक्षात निकाल मात्र वेगळेच लागले. वेगळेच म्हणण्यापेक्षा एक सुप्त लाटेचा अनुभव महाराष्ट्रानं घेतला की जिथं विरोधी पक्षच शिल्लक राहतो की नाही अशा प्रकारचं मॅन्डेट महाराष्ट्रातल्या जनतेनं दिल्याचं दिसून आलं. हे का घडलं? याच्या मागं काही गौडबंगाल आहे का? जर गौडबंगाल असेल तर त्याचा पर्दाफाश झालाच पाहिजे, परंतु गौडबंगाल नसेल तर त्याचं विश्लेषण त्रयस्थपणे करण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्रयस्थपणे यासाठी की महाराष्ट्रातली वीस दिवसापूर्वीची राजकीय सामाजिक परिस्थिती आणि त्या परिस्थितीनंतर हरियाणा मॉडेल म्हणजे काय? हरियाणामध्ये ज्या पद्धतीनं निवडणुकीची हाताळणी करण्यात काँग्रेस आणि त्यांच्या टीमला अपयश आलं, त्याच पद्धतीचं अपयश महाराष्ट्रात महाविकास आघाडीला आलं आहे का, या प्रश्नाचं खरंखुरं उत्तर शोधलं पाहिजे. आणि जर आलं असेल तर मग सोलापूर जिल्ह्यात शरद पवार आणि त्यांच्या टीमला का अपयश आलं नाही? जर अपयशच आलं आहे तर मग कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीला महाविकास आघाडी का रोखू शकली नाही? सातारा जिल्ह्यात का रोखू शकली? असे अनेक प्रश्न या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं विचारले जात आहेत, त्याच्यावर चर्चा होत आहे. परंतु फिरून फिरून या ही चर्चा ही ई व्ही एम मशीन आणि एकूणच निवडणूक पद्धती याच्यावर संशयाची सुई कशी तिकडं वळेल याकडं जाते, ही हे मात्र बाब गंभीर आहे असं मला एक पत्रकार म्हणून वाटतं. कारण हा जर विषय तेवढा गंभीर असेल आणि त्या पद्धतीनं जर महाराष्ट्रात घडलेला असेल तर आपण या विषयाचा छडा लावण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, प्रत्येकाची आहे. आणि जर नसेल तर उगीचच म्हणजे साप समजून भुई बडवायचं काम महाराष्ट्रात होत असेल तर ते चुकीचं ठरणार आहे. आणि मग परत परत हा प्रश्न निर्माण होतो की खरंच देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या यंत्रणेनं महाराष्ट्रात निर्माण केलेली लाट ही ई व्ही एमसारख्या किंवा इतर बनावट गोष्टीनं निर्माण केली की खरंच लोक त्यांच्यासोबत होते, याविषयीचा निकाल हा म मतांच्या मशीनद्वारे मिळाला आहे, पण लोकांच्या विचारातून, कृतीतून महाराष्ट्राला निश्चित मिळेल. आज खरं तर उद्या महाराष्ट्राचा शपथविधी मुख्यमंत्र्याचा आणि एकूण त्यांच्या टीमचा होईल, पण त्या पूर्वसंध्येला शरद पवारांनी ज्या पद्धतीनं निवडणूक निकालाचं विश्लेषण केलं ते देखील अभ्यासण्यासारखं आहे. त्यांनी कुठंही आपला तोल ढळू दिला नाही. कुठंही प्रत्येक गोष्टीला पुरावा आणि तार्किक आधार आहे का अशा प्रकारचा दृष्टिकोन त्यांचा त्या पत्रकार परिषदेत दिसला. परंतु राजकारण म्हटलं की वाद आणि खोटे नाटे आरोप हे अपरिहार्यच ठरतात. अशा प्रकारचं राजकीय वातावरण महाराष्ट्रात असल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या यशाकडं एक वेगळं गौडबंगाल म्हणून पाहणाऱ्यांची संख्या असेल तर त्यात कुणाचाच दोष नाही. तुर्तास एवढंच. जय हो महाराष्ट्र.